Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक छोटीशी बोधकथा घेऊन आलेली आहे. अगदी पाच मिनिटाची ही बोधकथा आहे, परंतु नक्कीच आपलं जीवन बदलण्यासाठी ही कथा खूप महत्त्वाची ठरणारी आहे. तर नक्कीच ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल अशी मी आशा करते आणि आजच्या बोधकथेला सुरुवात करते. तर एक गरीब कुटुंब असतं. त्या गरीब कुटुंबामध्ये दोन जुळे भाऊ असतात. एकाचं नाव असतं अजय आणि एकाचं नाव असतं विजय. हे दोघंही जुळे भाऊ असतात. एकाच वेळेस त्यांचा जन्म झालेला, एकाच आईवडिलांच्या पोटी यांनी जन्म घेतलेला. पण हे दोघं जे भाऊ असतात ना, त्यांच्यामध्ये फार फरक असतो. म्हणजे काय, तर अजय जो असतो ना तो वेगळ्या स्वभावाचा आणि विजय अगदी त्याच्या उलट स्वभावाचा. अजय जो होता तो अतिशय शांत आणि प्रत्येकाला मदत करणारा, प्रत्येकासाठी धावून जाणारा आणि त्याला कधीही कशाचंही व्यसन नव्हतं. प्रत्येकाशी नम्रतेनेच बोलणारा किंवा मग देवाची अनन्यसाधारण अशी तो भक्ती करणारा. पण जो विजय होता ना तो अगदी या याच्या उलटा होता, विरोधात होता. म्हणजे तो कसा, तर त्याला फक्त आणि फक्त व्यसन दिसायचं, स्वार्थाशिवाय त्याला काहीही दिसत नव्हतं. ना तो समाजाचा मान ठेवत, ना त्याच्या घरच्यांचा मान ठेवत. त्याला फक्त आणि फक्त स्वतःची मर्जी कशी राखायची हेच त्याला दिसत होतं. देवाचा आणि त्याचा तर दूर दूर संबंधच नव्हता. अशा पद्धतीने हे दोघंही भाऊ अशा प्रकारचे भिन्न भिन्न होते. एक दिवस यांच्या गावामध्ये एक मोठे संत येतात आणि ह्या संतांना ह्या दोघांच्या ह्या दोघं भावांबद्दल कळतं की हे दोघं भाऊ असे का आहे, एकाच आईच्या पोटातून यांनी जन्म घेतला तर यांच्यामध्ये एवढा फरक कसा असू शकतो. आणि म्हणून ह्या संतांनाही त्यांना भेटण्याची ओढ लागली. त्या संतांनी दोघांनाही एक एक करून बोलावलं. पहिले अजयला बोलवलं. अजयला विचारलं की तू असा कसा आहेस, तू इतका शांत, इतका संयमी आणि इतका प्रामाणिक तू कसा झालास, तू कोणामुळे झालास? तर त्यावर त्याने उत्तर दिलं की हे सगळं मी माझ्या वडिलांमुळे झालो. त्यावर संत म्हणाले, ते कसं? तर तो म्हणाला की माझ्या वडिलांना जसं मला समजायला लागलं तसं मी पाहतो माझे वडील खूप व्यसन करायचे, सतत माझ्या आईची मारहाण करायचे, तसेच त्यांनी आम्हाला कधीही दोन शब्द प्रेमाचे ऐकवले नाही आणि सतत त्यांच्यामुळे घरातलं वातावरण हे बिघडलेलंच असायचं. आणि अशा वातावरणामध्ये मी वाढलो आणि त्यामुळे मला असं वाटू लागलं की मी एक चांगला माणूस होणार, माझ्या वडिलांसारखा मी कधीही होणार नाही. माझ्या वडिलांमध्ये ज्या ज्या वाईट सवयी आहे त्या मी साध्या स्पर्श देखील होऊ देणार नाही. अशा पद्धतीने त्यांच्याकडे बघून मी अशा पद्धतीचा एक चांगला माणूस तयार झालो आहोत आणि म्हणून मी हे सगळं श्रेय माझ्या वडिलांना देतो. आता विजयचा नंबर असतो. आता विजयला बोलवतात. विजयलाही तेच प्रश्न विचारले जातात की तू असा कसा झालास, याला जबाबदार कोण? तर त्यावर तो म्हणाला, या सगळ्या गोष्टींना जबाबदार फक्त आणि फक्त माझे वडील आहेत.
कारण मी लहानपणापासून तेच बघत आलो. माझे वडील कसे वागायचे, कसे वस व्यसन करायचे हे सगळं मी पाहिलं आहे आणि कुठेतरी त्यांच्यामुळे मला या वाईट सवयी लागलेल्या आहे. आणि ह्या गोष्टी माझ्या बाबतीत घडत असतील तर त्या माझ्यामुळे नव्हे तर माझ्या वडिलांमुळे घडत आहे. त्यामुळे याला सर्वस्वी जबाबदार माझे वडीलच आहे. आणि ह्या दोघांचीही उत्तरं जेव्हा अशा प्रकारची मिळतात तेव्हा या संतांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू येतात आणि त्यानंतर ते दोघंही भावांना जवळ बोलवतात आणि दोघांनाही समजावून सांगतात, तुमच्या दोघांची परिस्थिती एकसारखीच होती, परंतु तुमचा बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो मात्र वेगवेगळा होता. एकाने सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला तर दुसऱ्याने नकारात्मक दृष्टिकोनातून, आणि ज्याने सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला त्याचं आयुष्य सोन्यासारखं झालेलं आहे, त्याचं आयुष्य अगदी सुरळीत चालू आहे. पण ज्याने नकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला त्याचं आयुष्य मात्र आज उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे. आणि त्यानंतर ते त्या दुसऱ्या भावालाही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात की तूही आता सावध हो आणि तुझं आयुष्य मार्गी लाव. अशा पद्धतीने या दोघांचाही दृष्टिकोन कसा होता यातून आपल्याला देखील हा एकच धडा घ्यायचा आहे की आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे यावर आपण सगळं काही सोडून देतो, पण अशा परिस्थितीतही आपण कुठल्या दृष्टिकोनातून त्या गोष्टींकडे बघत आहोत, त्याला कशा पद्धतीने सामोरं जात आहोत यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आणि आपल्यामध्ये जर फक्त आणि फक्त सकारात्मकता नांदत असेल, एखादी जर वाईट गोष्ट जरी घडली तरीही त्यातून जर आपण असं म्हणत असू की नाही हे झालं ना ते चांगल्यासाठीच झालं आणि याहूनही चांगलं कसं होईल यासाठी मी प्रयत्न करणार, जर अशा पद्धतीने आपण विचार केला तर नक्कीच आपलं आयुष्य देखील सुरळीत होण्यास वेळ लागणार नाही. तर ही बोधकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन बोधकथा ऐकण्यासाठी आपल्या swami sutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन बोधकथेसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या चॅनलवरच्या बोधकथा ऐकत रहा. धन्यवाद.